श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शुक म्हणे परीक्षिती, या परी देवी समस्ती, स्तविला स्वानंदे श्रीपती, परमभक्ती भावार्थे. शुकाचार्य म्हणाले, हे परीक्षिती राजा, याप्रमाणे सर्व देवांनी आनंदाने आणि परमभक्तिभावाने श्रीपतीची स्तुती केली. ऐसा करुनी स्तुतिवादू, संतोषविला गोविंदू, देवांसी होत असे आल्हादू, परमविनोदू सर्वांसी. आणि स्तुतीने त्यांनी गोविंदाला संतोषविले. त्यामुळे देवांना आनंद वाटला आणि सर्वांच्या मनाचे अत्यंत रंजन झाले. स्तुती करावया अग्रणी, ब्रह्मा शिव पुढे येऊनी, तिही जय जयकार करुनी, लोटांगणे घातली. नंतर ब्रह्मा आणि शिव या दोघांनी हात जोडून जय जयकार करून लोटांगण घातले. देव राहुनिया गगनी, हात जोडोनी विमानी, विनंती करावया लागोनी, ब्रह्मा पुढे राहोनी बोलतू. देव आकाशात राहून विमानातून हात जोडून विनंती करू लागले. ब्रह्मदेव पुढे उभा राहून असे बोलू लागला. उतरावया धरा भारा, पूर्वी प्रार्थिलासी यदुवीरा, अभय द्यावया सुरवरा, आम्ही श्रीधरा विनविले. पृथ्वीचा भार उतरण्यासाठी हे यदुवीरा, पूर्वी तुझी प्रार्थना केली होती. हे श्रीधरा, आम्ही तुला देवांना अभय देण्यासाठी विनविले होते. आम्ही विनविले जैसे, तुवा कार्य केले म्हणो तैसे, त्याहूनिया विशेषे, केली निज विन्यासे धर्मवृद्धी. आमच्या विनंतीप्रमाणे आम्ही जसे सांगितले तसे कार्य तर तू केलेसच, पण त्याहूनही विशेष अशी आपल्या सामर्थ्याने तू धर्माची वृद्धी केलीस. तू सर्वेश्वरू सर्वात्मा, जे कार्य न कळेची आम्हा, तेही तुवा पुरुषोत्तमा, घनश्यामा संपादिले.
तू सर्वेश्वर सर्वात्मा आहेस. जे कार्य आम्हाला कळत नाही तेही हे पुरुषोत्तमा घनश्यामा तू संपादन केलेस. सत्यवादी साधू जे काही, ज्यांचा संकल्प तुझ्या पायी, धर्मस्थापिला त्यांच्या ठाई, तुवा पाही यथास्थित. जे काही सत्यवादी साधू आहेत, ज्यांची तुझ्या पायांवरच निष्ठा आहे, त्यांच्यामध्ये तू धर्माची यथास्थित स्थापना केलीस. आणिक दश दिशांप्रती विस्तारिली उदार कीर्ती, तेणे पावन त्रिजगती, होय निश्चिती श्रवणद्वारे. आणि दाही दिशात आपली उदार कीर्ती पसरविलीस, त्यामुळे खरोखर त्रैलोक्य श्रवणद्वारा परम पावन झाले आहे. पूर्ण पुरुषा ऋषिकेशी, तू अवतरलासी यदुवंशी, सीमा तुझिया रूपासी, बरवेपणासी न करवे. हे पूर्ण पुरुषा ऋषिकेशा, तू यदुकुळात अवतरला आहेस. तुझ्या रूपाच्या उत्कृष्टपणाला सीमा नाही. तू सर्वांमाजी सर्वोत्तम, देखता वृत्तीसी उपरम, लीला विग्रही पुरुषोत्तम, मनोरम सकळिका. तू सर्वांमध्ये सर्वोत्तम आहेस. तुला पाहताच इंद्रियांच्या वृत्ती शांत होतात. मनुष्य देह धारण करणाऱ्या हे पुरुषोत्तमा, तू सर्वांना मनोरम वाटतोस. कर्मे केली परमाद्भुते, गोवर्धन धरिला वामहस्ते, मुखे प्राशुनी वणव्याते, गोपाळांते वाचविले. तू अत्यंत अद्भुत कृत्ये केलीस. उजव्या हातावर गोवर्धन पर्वत उचलून धरलास. वणवा आपल्या मुखाने प्राशन करून गोपाळांना वाचवलेस. मृता आणिले गुरुपुत्रासी, गतगर्भ भेटविले देवकीसी, गोपाल वत्से तू जाहलासी, विधात्यासी भुलविले. गुरुच्या मृतपुत्रांना उठविलेस. देवकीचे नाश पावलेले गर्भ तिला पुन्हा भेटविलेस. तू स्वतः गोपाल वत्से झालास आणि विधात्याला भुलविलेस. जगाचिया परमहिता, लागी नाना चरित्र कथा, करिता जालासी श्री अनंता, कृष्णनाथा निज जनका. जगाच्या कल्याणासाठी नाना प्रकारच्या चरित्रकथा हे अनंता, कृष्णनाथा, निजजनका तू केल्यास.
कथा कौतुके विचित्रे नाना परींची चरित्रे परमपावन पवित्रे येणे अवतारे त्वान केली. अशी विचित्र अनेक प्रकारची चरित्रे, परमपवित्र कथा कौतुके तू या अवतारात केलीस. कलियुगी साधुजन या चरित्रांचे श्रवण कीर्तन करिता तरले जाण मायामोह त्रिगुणेसी. कलियुगात साधुजन या चरित्रांचे श्रवण कीर्तन करून त्रिगुण माया मोहापासून तरले. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.